City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे निकाल हे महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गटासाठी धक्कादायक ठरले होते. या निकालांमधून ठाकरे गटाला अवघ्या वीस जागा मिळाल्यानं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनाही मोठा धक्का बसलाय. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेला मोठा विजय आणि ठाकरे गटाच्या झालेल्या पिछेहाटीवरून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय. उद्धव ठाकरे यांची अवस्था ही शोले चित्रपटातील असराणीसारखी झाली आहे, असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की उद्धव ठाकरे यांची अवस्था ही शोले चित्रपटातील असरानीसारखी झाली आहे. मी तुम्हाला ठामपणे सांगतो की उद्धव ठाकरे यांचे निवडून आलेले जे वीस आमदार आहेत त्यापैकी दोन सोडून अठरा आमदारांना उद्धव ठाकरे जे काही सांगतात ते पटत नाही. त्यामुळे या वीस आमदारांपैकी दोन आमदार राहतील, बाकीचे पळून जातील, असा दावाही बावनकुळे यांनी केलाय. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गटाची विधानसभा निवडणुकीत पिछेहाट झाली आहे. ठाकरे गटाचे केवळ वीस आमदार निवडून आलेत. ठाकरेंचा बालेकिल्ला असलेल्या कोकणामधून त्यांचा केवळ एक आमदार निवडून आलाय, तर मुंबईत दहा आमदार निवडून आलेत. उर्वरित राज्यभरातून ठाकरे गटाच्या केवळ नऊ उमेदवारांचा विजय झालाय.